जावली तालुक्यातील करंदी तर्फ कुडाळ येथील प्राथमिक आरोग्य केंद्रातील रिक्त पदांमुळे आरोग्य सेवा सलाईनवर. जावली तालुक्यातील करंदी प्राथमिक आरोग्य केंद्रात एका वैद्यकीय अधिकाऱ्यांसह आरोग्य कर्मचाऱ्यांची विविध महत्त्वाची पदे गेल्या अनेक महिन्यांपासून रिक्त आहेत. पावसाळ्यामुळे येथील आरोग्य केंद्रात मोठ्या प्रमाणात रुग्णसंख्या वाढत असतानाच कर्मचाऱ्यांच्या कमतरतेमुळे उपलब्ध यंत्रणेवर मोठा ताण पडत आहे. या प्राथमिक आरोग्य केंद्रांतर्गत करंदी, इंदवली, भालेघर, रानगेघर, मारली अशी 5 गावे येतात. आरोग्य केंद्रांतर्गत गावांमध्ये साथीच्या रोगाचे रुग्ण झपाट्याने वाढत आहेत. अशा परिस्थितीत प्राथमिक आरोग्य केंद्रात एका वैद्यकीय अधिकाऱ्यांसह कर्मचाऱ्यांची जवळपास 3 पदे रिक्त आहेत. त्यामुळे उपलब्ध कर्मचाऱ्यांवर कामाचा अतिरिक्त ताण पडत असून रुग्णांनाही वेटिंगवर थांबावे लागत आहे. त्यामुळे वैद्यकीय अधिकाऱ्यांसह कर्मचाऱ्यांच्या रिक्त जागा भरण्याची मागणी होत आहे. आरोग्य केंद्रातील रिक्त पदे तात्काळ भरावीत.
म्हातारीला घ्या, आजी आजी बरं थांबा आजी.
प्राथमिक आरोग्य केंद्रात भौतिक सुविधा व अत्यावश्यक साहित्य उपलब्ध करून देण्याबाबत जिल्हा परिषद अध्यक्षांकडे काही दिवसांपूर्वीच मागणी करण्यात आली आहे.
अहो थांब, 2 मिनिटं, 2 मिनिटं बसा तुम्ही. 2 मिनिटं बसा, थांबा. थांबा तुम्ही.
News Marathi live, Shri Anil Karandkar यांच्यासह श्री
रानात जायचंय, घरी बसून चालतंय व्हय.
अहो बरोबर आहे तुमचं, थांबा थांबा.
आनंद गंगावणे, करंदी तर्फ कुडाळ, तालुका जावली.
मी एकटा काय म्हणतो सांगा बा तुम्ही.
शासनाकडून मागवा की डॉक्टर, का नाही ते?
आता ऐका, इथे डॉक्टर बिनाच कोणी नाही.
त्यांनी मागवायचं होय, आपण करायची तक्रार गावानी.
आता मी बऱ्याच ठिकाणी सगळ्यांना सांगितलं, ऐका, इथं कोणी नाही, मी एकटाच आहे.
अं?
मी एकट्याने काय म्हणून करायचं?
कोण नसतंय.
आणि गावातल्या लोकांना माहिती की मी एकटा आहे.
हो.
मी सिस्टर बी नसते इथं आणि ज्यांची ऑर्डर काढली ते बी नाही. वाळूकर सिस्टरने ऑर्डर काढली त्यांनी, सिस्टरांची, वाळूकर सिस्टरांनी, ते बी सिस्टर नाही.
हम्म.
सांगा तुम्ही.
अहो, एकदा मी गोळ्या मागा म्हणलं, आम्हाला नाही माहिती, ते डॉक्टर आल्या गोळ्या घ्या.
हो, तसंच म्हणते.
सांगा तुम्ही, मी एकटा मग काय करायचं आता?
2-3 दिवस थांबले मी, डॉक्टर आले तेव्हा गोळ्या घेतल्या मग.
हा, मग सांगा बरं.
मग सोमवारीला गेले मी.
मला आहे ते 5 गाव, ऐका, मी एकटाच आहे. मी एकट्याने काय म्हणून काय मला तुम्ही सांगा. दवाखाना थांबायचं का बाहेर जायचं का काय करायचं सांगा तुम्ही. बाहेर गेलं आजी, ऐका, बसा. तुम्हाला काय त्रास होतो काय?
तर काय कंबर दुखते, हातपाय दुखते, त्रास तर
हात पाय दुखतात ना? होय, बरं बरं, चाल चाल.
हातपायाचा त्रास होतोय.
बिन त्रासाची आली होय.
हा, बसा.
मी सोमवारीत लय भांडले हो, म्हणलं कशाला कोरोनाची इंजेक्शन केली
तर काय
कुठलं गाव?
आम्हाला.
ती गोळी माझी आपली चुकवत नाही, ती
तुमचं?
तेव्हापासून त्रास झालाय सुरू परत.
गोळी खाते म्हणून बघ बाजू बरं आहे मला.
संतोष राम. वय तुमचं किती?
ती काय रोज खात नाही.
40. तुम्हाला काय त्रास होतो?
कुठली?
ती भारीतली गोळी 50 रुपयाला एक पाकिट आहे
कधीपासून होतो?
कशाची?
बीपीची.
नाही. बाकी काय खाल्लं का तुम्ही?
रोज नाही खात?
नाही.
रोज बी नाही कधी.
कसं काय?
काय खाल्लं नाही?
का?
गोळी भारीच आहे ती माझी.
उपास, कालचा उपास
किती भारी असली तर रोज खाल्ली पाहिजे.
50 रुपयाला एक पाकिट आहे.
आहे का नाही? ते मेथी आहे
आता
अहो सर,
का? आहे
बघ सगळं चांगलं आहे.
भारी हलकं हे सगळी गोळ्या सारख्याच.
म्हणजे रोज खायची असती.
आजारी आहे तुम्ही. नाव सांगा तुमचं.
वैभव गंगाराम
वय तुमचं किती?
78.
तुम्हाला काय त्रास होतो?
मला नाही काय त्रास होत.
बीपी शुगर काय तुम्हाला?
नाही.
बीपी शुगर तुमच्या मेडिकलमध्ये गोळ्या चालू ना? मेडिकलमध्ये गोळ्या चालू मुंबई.
हो.
नाही, बालेगाव.
भारी सातारचं. हां हां. काय करा, एक दिवस काय करा असं
काय म्हणून आज द्या, देऊन ठेवा आम्हाला महिन्याच्या गोळ्या.
हां, महिने जातात करा. बाकीच्या लोकांना दिल्या पाहिजे हो गोळ्या.
घ्या उशा काकी, उठायचं म्हणलं की वांदे.
ही गोळी जेवण करून घ्या खालची पॅरासिटामॉलची.
हा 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 हा
हां हां हां, ती
ही
हा
जेवण करून गोळी खायची.
जेवण करून आणि
जरा ताप
हां हां, ताप, थंडी, ताप, सर्दी, खोकला त्यात चालते ती गोळी.
मोठा जुलाबाची कशी
आणि पिवळी गोळी जुलाबाची.
जुलाबाची, जुलाब झाला तर खायची.
हां हां, बरोबर खायची.
मूळ काहीच नाही दिलं.
किती दिवस नाही म्हणलं भेटीन भेटीन ते मॅडमला विचारलं तर म्हणायचे ते पंढरपूरला गेले. आता मॅडम हो सांगितलं आम्हाला.
आमची ड्युटी आठवडाभर तिकडे होती लोणंदला. लोणंदला पालखी ड्युटी होती, मी आठवडाभर तिथं होतो.
हं.
नंतर मग सायगावला मिटिंग होती.
अच्छा.
नंतर मग इथं हजर झालो. इथं हजर, इथं कोणीच नाही, मी एकटाच आहे. 3-4 महिने झाले मी एकटाच आहे इथे.
I I काय आय कोणीच नाही होय.
सिस्टर नाही, कोण नाही, कोण नाही, कोण नाही, मी एकटाच आहे. झाडा लोटा बी कोणी नाही, मीच असतो रोज दवाखान्यात. स्वच्छ मीच करतो.
काय काय
काय करायचं सांगा. बाहेर जायचं म्हणलं तरी कुलूप लावायचं, मग बाहेर जायचं. मग लोक काय म्हणणार, दवाखाना बंद होता,
मग काय.
बंद होता.
मग गेलती कुठं मग असं होणार ना.
येईल तेव्हा बंदच.
मग शासन काय म्हणणार?
काय म्हणा, आता तर मी साधे सोमवारी जाऊन
शासन म्हणणार तुमचा दवाखाना सारखंच कसं काय बंद होता, बाहेर तर गेलं पाहिजे. दवाखान्यापासून बाहेर कसं काय?
सोमवारीत मला म्हणली एक तर इथं गोळ्या घ्या नाही तर तिथं घ्या.
उद्या समजा काय कमी जास्त झालं भागात.
मग सोमवारीतनं काढलं मी पुस्तक सगळं.
हो. आमचं साहेबराव बापू पिंपळे.
नाव सांगा तुमचं. तुमचं वय किती?
माझं आता 73.
बरं, काय होतं तुम्हाला?
पोट गच्च गच्च राहतं.
नाही का?
चला, काय अडचण.
मी सायगाव PHC उपकेंद्र करंदी, मी शिंदे SM आरोग्य सेवक. मी जून 2019 साली ते इथे हजर झालो. त्याच्यानंतर माझ्यासोबत बाबर सिस्टर होत्या, SR Babar. त्या बाबर सिस्टर फेब्रुवारी 2025मध्ये मेडिकल रजेवर गेल्या. त्यानंतर ते मार्च एंडला रिटायरमेंट झाले. तेव्हापासून ANMची जागा इथे रिक्त आहे. तेव्हापासून मी एकटाच यायचं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे स्वच्छतेपासून ते गावापर्यंत लोकांच्या तक्रारी निवारण, मेडिसिन देणं घेणं सगळं मी करत असतो. आणि जर दवाखान्याचं बंद केला तर लोकांच्या तक्रारी येतात. माझ्याकडे 5 गाव आहेत, करंदी, इंदोली, रांगेघर, मारली, भालेघर. तर दवाखान्याचं बंद करून जर गेला तर लोक मला काय म्हणणार, दवाखाना तुमचा बंद होता दिवसभर, तुम्ही कुठे जाता बाहेर, असे लोकांची तक्रार होती. मला बाहेरच्या गावातनं खेड्यापाड्यातनं सुद्धा मला औषध उपचार दिलं पाहिजे. सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत, साथीचं आजार उद्भवू नये ह्यासाठी मला सुद्धा अधिकाऱ्यांनी सांगितलं लक्ष द्या म्हणून. आता सुद्धा मी एकटाच आहे, मी एकटा मी दरवाजा बंद करू सुद्धा शकत नाही दवाखाना, आणि बाहेर सुद्धा जाऊ शकत नाही. त्याला शासनाने योग्य ते निर्णय घ्यावा. तसेच इथं जागा रिक्त आहे, मी त्यांना सर्वांना सांगितलं PHC जागा इथं रिक्त आहे, CHNचं पद रिक्त आहे, ANMचं पद रिक्त आहे, कोणाचं ऑर्डर काढायचं CHN online माहिती भरावी लागते.
आता इथं किती लोक आहेत तुमच्याकडे स्टाफ?
इथे स्टाफ मी फक्त एकटाच आहे.
ह्याच्या अगोदर किती होता स्टाफ?
ह्याच्या आधी 5 जण होतो.
5. आता तुम्ही एकटं सर्व बघताय गावात.
मी एकटा सर्व मी बघतो.
किती गाव तुमच्याकडं?
माझ्याकडे 5 गावाचे.
काय लोकांची काय प्रतिक्रिया काय येते?
आता लोकांची प्रत्येक लोक काय म्हणतात, तुम्ही आमच्या भागात नाही या, गोळ्या औषध द्या, थंडी ताप, सध्या पावसाचे दिवस चालू आहेत, तुम्ही आमच्याकडे राहून टाका. मी लोकांना सांगतो, माझ्या बाबा 5 गाव आहे, बरोबर आहे, तुम्ही सध्या ते एकटाच आहे, तिथे NM नाही, CHO नाही, अटेंडंट नाही, झाडून तुम्हाला करावं लागतं.
आता एकतर पावसाळ्याचे दिवस आहेत, बरोबर?
बरोबर आहे.
आता साथीचे रोग पसरत आहेत.
हो हो.
तुम्ही आता प्रत्येक गावोगावी व्हिजिट करताय की आता इथं जर दिवसभर बसताय?
नाही ना, मी याची मी दवाखाना काय करू, मी बंद करून जातो. मग मला कारण कसं जनतेची सेवा महत्त्वाची, जनतेची सेवा दिली तर मला त्याच्या आधी लोकांना मी सांगतो बा, लोकांना माहिती बा, मी डॉक्टर एकटाच इथं आल्यानंतर गोळ्या देतो.
मग इथं आल्या लोकांचं काय? इथं आल्या लोकांचं काय?
मी इथं 5 वाजेपर्यंत थांबतो रोज. असं बाहेर गेलो तर मी येतो लगेच मागं दुपारपर्यंत.
बाहेर गेल्यावर
हां, दुपारनंतर हां पेशंट नसेल तर त्यांना लोकांची कामं चालू सध्या शेतीची.
तोपर्यंत पेशंट बसलेले असते.
मग लोक आले की 4 वाजता येतील लोक, मग त्या लोकांना मी मेडिसिन वगैरे सर्व देतो मी. असं आहे.
बाकी मेडिसिन आणि प्राथमिक उपचार तुम्ही इथं करताय.
हां, परत फक्त मला आल्यावर फक्त गोळ्या द्यायचा फक्त.
इथे जवळपास तुमचं कुठलं हॉस्पिटल?
जवळ हॉस्पिटल फक्त सोमर्डी आणि कुडाळ लोक.
सरकारी.
हां, सरकारी.
इथल्या लोकांना तिथं औषध उपचार?
नाही ना, ते लोक काय म्हणतात, तुम्ही जिथं मेडिसिन घेतले तिथं जावा.
हां हां
तुमचं सायगाव मेन ऑफिस आहे, सायगाव गोळा औषध घ्या.
बर
सायगाव आडमार्गी गाव आहे, सायगावला पण गाड्यांची सोय नाही, परत वडाप गाड्यांची सोय नाही.
बर. इथून किती किलोमीटर लांब आहे?
त्यामुळे इथून आहे 15 किलोमीटर सायगाव.
15 किलोमीटर सायगाव आहे.
हां हां, आणि सोमवारी इथून जवळ 5-10 किलोमीटर आहे. गाड्यांची सोय, जाणे येण्याची सोय, कुडाळ बी जवळ आहे. पण तिथले लोक म्हणतात की इथं गोळ्या नाहीत काय नाही. गोळ्या असून सुद्धा लोक गोळ्या देत नाहीत. जाणीवपूर्वक लोकांची नाहक दिशाभूल केली जाते. लोकांना गोळ्या भेटत नाहीत. हा दुर्गम भाग आहे, गाड्यांची गैरसोय आहे, लोकांच्या गाड्या असतात नसते ते लोक पायी, कोण कोण पायी जातं, कोण कोण एसटीने जातं, असं असतं. त्यामुळे तिथले लोक गोळ्या देत नाहीत. तरीसुद्धा शासनाने त्यांचा सुद्धा विचार करावा आणि योग्य तो निर्णय घ्यावा. सोमवारीला गोळ्या देत.
आता अडचण काय तुमच्या इथं अडचण?
अडचण मी फक्त एकटाच इथं, माझी इथं जागा रिक्त भरावं, रिक्त पद भरावं, NMचं पद भरावं, CHOचं पद रिक्त भरावं आणि अटेंडन्सचं पद भरावं, एवढीच माझी इच्छा आहे.
हां.
आणि जेणेकरून इथं लोकांना बसलं, NM जर बसल्या, CHO जर बसल्या तर मला बाहेर खर्च जाता येईल, सगळे बघता येईल, कमी जास्त पाणी बिणी शुद्धीकरण करता येईल, वॉटर टेस्ट घेता येईल, लोकांना गोळा औषध देता येईल. असे
भागात आतापर्यंत काय तक्रारी?
भागात आजपर्यंत पाचही गावात एकही तक्रार नाही.
ही 5 गावं तुमच्याकडे आहेत.
आज पण जेवढे मी सर्विस लागलो, आज पण मी कुठेही साथ होऊन दिली नाही आणि साथ होऊन बी देणार नाही. एवढं मी शेवटपर्यंत निर्णय हाच घेतला की साथ कुठे उठवून द्यायची नाही, काय नाही, लोकांना चांगली सेवा द्यायची, एवढंच माझं हे.
फक्त आता तुम्हाला इथं कर्मचारी कमी या विषयामुळे आज दवाखाना बंद राहतो, तुम्हाला बाहेर जाता येत नाही लोकांची.
आणि कर्मचारी मला दवाखाना पण कर्मचारी नाही, बाहेर जाता येत नाही काय. जर बाहेर गेलो तर मी दवाखाना बंद करून जातो दुपारून असे. आणि लोक वरचे अधिकारी येतात, हे दाखवा ती दाखवा, म्हणजे लोकांना दाखवायचं का तुम्ही केलं नाही. ही पण लोकांची दिशाभूल होती. लोक मलाच विचारतात तुम्ही काय केलं काम. आणि हे लोकांना कारण सांगून उपयोग आहे का? आता लोकांची अडीअडचणी तक्रारी ह्या भरपूर असतात, ही जनता समजून घेत नाही आणि अधिकारी समजून घेत नाही.
माझं नाव साहेबराव बापू पिंपरे, वय वर्ष 73. आमच्या या गावात उपआरोग्य केंद्र आहे, परंतु इथं जो स्टाफ शासनानं दिलेला आहे तो पूर्ण नाही आहे. फक्त एकच डॉक्टर असतात, ते त्यांच्याकडे 5 गावं आहेत. 5 गावं असल्यामुळं ते बाहेर गेले ते इथे दवाखाना बंद असतो आणि त्यामुळं आम्हाला वेळेवर उपचार मिळत नाही.
बंद असतो.
ज्यावेळेला डॉक्टर येतात त्यावेळेला ते उपचार करतात, परंतु इथं जे रिक्त पदं आहेत ती शासनानं त्वरित भरून आम्हा ज्येष्ठ नागरिकांची चांगली सोय होईल एवढं शासनानं गांभीर्यपूर्वक घेऊन ती पदं, रिक्त पदं त्वरित भरावं असं मला वाटतंय.
किती वेळा आला असेल तुम्ही आतापर्यंत दवाखान्यात?
आवाज 4-5 वेळा गेलो, पण हे डॉक्टर बाहेर असल्यामुळं इथं बंदच आणि इथं उच्च शिपाई असते, ते सेविका असते, ती काही करत नाही.
अच्छा. आता इथे कोण आहे का इथं?
आता फक्त हे साहेबांचं शिंदे साहेब आहेत तेवढेच आहेत, बाकी इथं कोणीच नाही.
शिंदे. शिंदे साहेब तेवढेच फक्त. तुमच्या गावाला भेट देतात ते?
हे येतात, असतील, हा गावोगावी भेट देतात, पण ज्या वेळेला ते बाहेर भेटीला गेलेले असतात त्यावेळेला हा दवाखाना बंदच असतो.
येतात, प्रत्येक गावाला भेट देतात, बंद असतो, त्याच्यामुळे लोकांची गैरसोय होते.
त्यामुळं लोकांची आमच्या गैरसोय होती.
आणि जवळपास काय, जवळपास तू सायगाव कधी गेलाय का रायगावला?
तर शासनाने सायगाव रायगावला आम्ही जातच नाही, कारण आमच्याकडे वाहन नाही, नाही जाण्याची सोय, STची सोय नाही.
अच्छा, हां, त्याच दवाखान्यात तुम्ही अवलंबून
त्यामुळं याच दवाखान्यावर आम्ही अवलंबून असल्यामुळं केंद्रीय करंदीचं उपकेंद्र ज्या उपकेंद्रामध्ये लवकरात लवकर जे अपॉइंटमेंट नवीन करायची ती त्वरित करावी, जेणेकरून आम्हाला ज्येष्ठ नागरिकांचं सहकार्य मिळेल आणि उपचार त्वरित आम्हाला मिळतील.
सहकार्य मिळेल. हां हां, ठीक.